तर मित्रांनो, गुढीपाडव्या सगळ्यांना शुभेच्छा बरं का, सकाळी बी दिलेत तरी बी. आणि तुमच्या कविता तर अचानक दाडन डोकं दुखायला लागले बघा. कोणाचं काय बी बोललेलं ऐकते आणि उगं डोक्याला टेन्शन घेते. नाही का? झणा नाही लागले गार पाणी का नाही?
गार पाणी लागू दे नाही.
घरात तर बघा आज राडा कसा चालू आहे.
ते राडा उठलाय घरात तर हो, तेव्हा ते सगळी भांडी.
तेव्हा ते टोपलं, गूळ, डाळ सगळं तसं, ती दुधाची पातेली आणि इथं योगा ही ताक केलेलं तसं आहे, नारळ फोडलेलं, ही भांडी काय काय व्यवस्थित ठेवलं नाही बघा हिनं. ह्याचं डोकं दुखायला लागलंय. सगळा राडा हा जिथल्या तिथं पडलाय.
होय होय. एवढी साखर कशी काय? साखर लई होती.
काय आपल्याला माहित नाही हो. घरातच राहता ना तुम्ही?
का मीठ आहे ते?
साखर आहे ती, 2 किलो साखरेचं पाऊच होता ती.
काय गं, परवा दिवशीच फोडलाय साखर काय? ताकात पिते ती पोरं.
ताकात पेते ती साखर होय?
पोरं.
का ताकात साखर टाकून पोरं ताक पेते ती?
असंच काहीतरी राहते.
असंच काय, पण साखर जादा पाहिजे होती, साखर कमी कशी झाली?
तेच काय कळलं नाही. हे असं आहे. आज लक्ष नाही सगळ्या घरात. आज आवाज पण माझा निघाला.
कसं व्हायचं कोणास ठाऊक.
परवा दिवशी साखर आणली आहे. आता मी बघितलं, खाते लेकरांनी खाल्ली असं. झाल्या का नाही ते पोळ्या बहिणींनो? माझ्या तर काय पोळ्यांचं काय बोलून उपयोग नाही, एवढा राडा उठला या. सगळं काम सगळं संगच येतंय, काय करायचं सांगा?
पोळ्या खाल्ल्या की.
नाही त्या खाल्ल्या. खरं सांगा, मी जेवली का अजून? खरंच.
नो, तुमच्या बहिणीनं भावानी पोळ्या खाल्ल्या का नाही त्या?
हा, त्यांनी खाल्ली असतील की, पण मी अजून जेवण केलं नाही, कारण की माझा हाय उपास रविवार, त्यामुळं संध्याकाळचं सोडते.
हा? अहो, अजून इथं निवद राहिले ते देवासनी दाखवायचं.
हवा इथं निवाद आहे इथं, हाय का?
तसंच आहे इथं.
आता दाखवायचं तर काढून ठेवले तर काय करू मी तर, कुठलं काम करून कुठलं ठेवू हीच कळ नाही. ते केबल जरा जळली होती, ती गेलतं ह्यांनी महोदाला आणायला. मग चित्रापाचं बघितलं, परत मिरच्या नीट करत बसली, धना नीट करत बसली, हे दुसरं काम माझ्या मागं लागलं. आता काम आहे ती म्हणल्यावर करायला लागतंय.
चेहऱ्यावरनं तर तुम्हाला आमच्या समजतं की आमचा आज अवतार कसा आहे ना आजचा दिवस आमचा किती चांगला गेला असेल.
दिवसच जाऊ दे तिकडे, दिवस चांगला गेला नाही मित्रांनो, पण ना जाऊ द्या, आज खरं म्हणजे खरं लय झेटाळून गेलाय जीव माझा. आता अक्षरशः गोळी खाल्ली या, कारण की दाड आणि डोकं कमी नाही, नुसतं डोकं ठणा ठणा करतंय, तरी पण हसून बोलती तुमच्या संग. घाम आलाय काय व? आ
काय करायचं आता, वर घेऊन आलोय बघा खालनं रानातनं.
तर बाहेर मित्रांनो लाईट पण नाही. म्हणजे काय झालंय, जे खालून लाईट आली आपल्या पेटीतून, तिथलं जरा घोटाळा झाला, केबल जळल्यामुळं बाहेर लाईट नाही. ती पोरं भाऊजी आहे ती बाहेर केबल वाढते, ती टाक काय त्यांचं चालू आहे ते नीटनीटकं करायचं. मग ह्यांना म्हणलं चला आता धारा धुरा काढायच्या त्या, मला धारा तेवढ्या काढू लागा म्हणलं, परत जावा त्यांना अब्दू लागायला.
आज ताक पण काय उडलं नाही बरं का आपलं, तसंच आहे ताक. किती आहे ताक? आ
असेल की अर्ध पातेलं असेल. एवढं अर्ध पातेलं एक खाली
हो बाई.
पूर्ण गच्च भरलं होतं. कारण कसं झालंय आज घरीच नाही आणि पोरच फक्त हे करते ते
सण सुद्धा आणि सण सुद्धा असल्यामुळं म्हणजे असं ज्योतीनं पण काय लय नेलं नाही. आणि मी तर आज त्याच्याकडे बघितलं पण नाही, ह्यांनी पण नाही, पोरांनी मात्र आज नुसतं त्याच्यावर तुटून पडली ती आज.
तुटून पडले ते. तिने पण अजून जेवण केलं नाही बा, सकाळपासून ताक पिते ती, साखर ताक
दिलं नाही.
दिलं नाही. 2 दिवसाला 2 किलो साखर लागते.
जाऊ द्या काय लेकरांना त्यांच्यासाठीच करायचं.
अहो एकात आणून लस प्यायच्या, ती घट असते, ते आपलं घरगुती प्युअर ताक आहे, जरा थोडं पातळ राहतंय आणि थोडं आंबूस लागतंय.
नाही पातळ राहत.
काय त्यात लिंबाची पावडर टाकायची गरज नाही, नुसती थोडी साखर टाकली ढवळलं की लशी प्रमाणात ताक आपलं लागतंय.
तर बघा घरात राडा तुम्हाला दाखवते काय आज. अक्षरशः खरंच मी काय खोटं सांगणार मैत्रिणीनं, लय राडा आहे पडलाय. आम्हाला काय आता करू वाटत नाही. अजून धारा काढायच्या त्या अक्षरशः झोप वाटायला एवढा कटाळा आलाय आज. पण धारा काढल्याशिवाय सुट्टी नाही आहे का नाही? काय झालंय?
अहो काढावंच लागणार आहे, जरशे दूध घरी ठेवून काय करायचं आहे, ते डेरीला वाढावंच लागते. ते म्हशीचं आहेच की आपल्याला
बरं कांदा आणलं ना?
आणलं की तेव्हा तिथे दररोज येतच येतं.
बर बर बर. त्यांना म्हणलं होतं कांदा नाही तर कांदा आणा, मग सकाळपारी चिरून शिना जरा वीस हाडकू लावलं म्हणजे जरा हे होतंय.
4 किलो आणले तर काय अजून कमी पडलं तर परत आणा येते त्याला.
उद्या अजून जायचं जरी कमी पडलं तरी उद्या अजून येताना 4-5 किलो घेऊन या.
अहो दररोज महत्ला हेलपाटा आहेच, नाही असं नाही, खाडा नाहीच,
जावं लागतंय. आता काय काम नव्हतं बरं का, पण ती केबल आणायला लागतो ती, कारण की आपल्याला पाणी प्यायला म्हणा, जित्राबाशींला म्हणा, लाईट म्हणा, सगळं बंद पडतंय.
केबल आणा गेले, सगळं बंद पडलं होतं. हातपाय मोडल्या झालं सकाळपासून.
त्यामुळं त्यांना म्हणलं आधी ती जाऊन बघा म्हणलं आणा, मी इकडलं मला त्रास पडेल म्हणलं जरा, मी घरातला आवरून शिना जित्राबांचं बघती म्हणलं. जावा म्हणल्यावर ह्यांनी गेलतं बघा, 4 वाजता गेलतं, कडूस पडताना पाका आलं. आले तर आता धाराच काढायच्या त्या, लागताय काढू जाताय खाली.
खाली जायचंय, त्यांना करू लागायचं आहे, जॉईंट मारायचं हे बघू लागायचं आहे.
बरं जावा बघा ती, जावा जावा. गुढीचं पण बघा.
गुढे मागाशीच म्हणलं तुला दिवसाबरोबर सोडतो तर तू म्हणते सोडा नंतर राहू द्या.
बरं लावा बाहेरचा का नाही लागत. तर मित्रांनो घरातली लाईट जी आहे ती वेगळी आहे आणि आपली मोटरची लाईट आहे ती वेगळी आहे. चला जरा बसते तुमच्या संग बोलते जरा, आज येळभर काम आहेच व. काय करू डोकं दाढ एक माझी मित्रांनो लय दिवसापासून दुखती या दाढ, आणि एक ठणका लावला, कारण की पूर्ण किडली दाढ, त्यामुळे तिनं ठणका लावलाय. काढायची म्हणती या, भ्या वाटतंय वाटतंय दवाखान्यात गेल्यावर काय तर म्हणजे दाढला माझ्या काढल्यावर तिथला जागा रिकामा होईल म्हणून मला भ्या वाटतं, म्हणून मी जात नाही. असं दुखायला लागलं की मग डोकं आणि दाढ ठणका लावते, काय खाऊ पिऊ देत नाही, गार पाण्यात अजिबात लागू देत नाही. म्हणून ह्यांना म्हणलं तर चाललाय म्हणलं रे गोळी आणा बरं का म्हणलं, माझं डोकं पण दुखतंय आणि धाड पण दुखते.
तर उद्याचं काम तर लय आहे बघा बहिणीनो, कारण की नुसते 5 किलोची हे करून द्यायचं आहे. ती मिरच्या पण नीट काय थोड्याफार केल्या त्या, थोड्याफार आहेत त्या. ते आता उद्याच्या दिवसात जे काय राहिलेलं आहे ते सगळं बघा उद्या ह्यांना म्हणलं काय असेल ती पार्सल टाका म्हणलं. जे काय आता आज म्हणजे आजच्या दिवसात जे काय आले त्या ऑर्डरी ते उद्याच्याला टाकायच्या आहेत त्या. तुपाच्या काय एक 4-5 किलोच्या आले त्या आहे ना व?
हा
एकाच ताईच्यात आहेत ना त्या 4 का काय किलोच्या
त्यांना तांबडी फकी पाहिजे नसते.
ताईने घेतलंय ना त्यांच्या मैत्रिणी म्हणजे मिळून शिना
हा सगळ्यात एक ठिकाणीच पाठवायचं आहे, पण त्यांना त्यात किलो किलो पॅकिंग पाहिजे. तिथं घेतो म्हणले, पण आम्हाला पाठवताना एखादं सगळं पाठवा.
ना, असं झालंय व्हय.
म्हणजे काय आता त्यांचं त्यांनी बिल्डिंग नंबर टाकलाय, त्या बिल्डिंग मधले असतील किंवा तिथले त्यांचे कोण तर नातेवाईक असतील, आपल्याला काय माहित नाही.
मला वाटलं त्यांनी
पण त्यांनी सांगितलं आम्ही चौघी मैत्रिणी आहे, आम्हाला एकातच पाठवा, आम्ही आमच्या आम्ही इथं घेतो.
अहो पण
मग एकच त्यांना पार्सल टाकून द्यायचं 4 किलोचं.
नव्ह ह्याच्या हे म्हणजे आपल्या तुपाच्या ह्यानं असो किंवा आपल्या यासराच्या ह्यानं असो, आपल्याला माणसं चांगलं थोडं बोलते ती तर फोनवर हे बरं वाटतंय बरं
बघा आता आपण माणसासंग संपर्क करत चाललोय, जोडत चाललोय माणसाला.
का. हा
दादा आम्ही पण वेळ देतोय, फोन आला तर त्यांच्या संग आम्ही गप्पा हाणतोय, बोलतोय. की आलाय कामापुरतं बोला ना, आम्हाला काम आहे असं नाही ना. ती जपायला लय लागतो, थोडा एक सेकंद कमी पडतो.
काय
काय
एवढा का सायलेंट आहे? हा दोघं पण आले तर खाली गेलती बघा चुलत्या संग त्यांच्या आली ती आता.
आलंच काय दोघं बी वाघ आले आता कोण. काय नियोजन केलं काय नाही लाईटीचं
उद्या सकाळ करा, जाऊ द्या, लेकरं पण दमले की काय.
ते जोडाय समजा सगळं जोडाय लागलो आणि ते वेळ मारायला लागत ती अंधार झालता काही दिसना म्हणून आलो.
हा असू दे, आता अंधार झालं, अंधार झाला म्हणून आले ती. काय झालं तुम्ही का त्याला काय म्हणता?
काय नाही, ते बॉक्स कागदापत्राचा आहे ते ठेव म्हणलं त्याला, खाली कोणी काढलाय. तर मित्रांनो आज सणसूद तुमचा कसा झाला? आमचा तर भारी झालाय. आणि तुम्हाला मगाशीच सांगितलंय, लेकरांनी आज बघा नुसतं ताकाव दणका दिलाय. कशावर दणका दिला?
टाकाव लसी.
होय
आता लसीन ताकाय वेगळं आलं का?
नव्हय
अहो आता आता तुम्ही प्याला म्हणल्या मी लसी करून पितो की आता.
मग सकाळपासून प्याला का नाहीच?
अहो पिलो नाही मी, 2 ग्लास पिलो.
साखरेचं काय भानगड केली?
साखर वय
हा
त्या परातीतच साखर टाकली आहे म्हणल्यावर अजून यांना कसली लसी प्यायची आणि कसली करायची?
साखर साखर ढेगभर होती, मुंग्याने पळून नेली.
बघा उत्तर दिलं त्यानं, ढीगभर होती उंदराने पळवून नेली.
मुंग्याना मुंग्याना मुंगी
आ का उंदराने पळवून नेली?
आणि एवढं मोठ्या दोनच मुंग्या आपल्या घरात कशा आल्या?
अवा दोन नव त्यांचं परिवार ती आणून ती घेऊन गेली त्यांना खाय.
हा
तीन मुंगे होते, तीन.
अयो
अरे मला तर दोनच दिसले, तिसरा मुंगळा कुठं होता अजून बारका?
हो का इथे काय आणि तिथे काय
हा
आणि ती दुसरं इथे काय?
आणि
कसं करायचं बघा मित्रांनो, मी तर आज इळभर पिली नाही.
आमच्यातले बघा ही दोन मुंग्या मोठ्या यांना ताक आणि साखर झाली ना, तांबे तांबे फ्रीज मध्ये ठेवून वळते, ती गार झाली, मस्त लागतं मग.
हा करा.
नाही, चांगलं लागतंय म्हशीचं आपलं घटमुट असतंय ताक. तर मैत्रिणीनं चला आता बहिणीनं माझ्या घेते धारा धुरा काढून शिना, कारण की लय उशीर म्हणजे लय उशीर झालाय आज. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
तसं बाय बाय.